नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. शहरात गेले कित्येक दिवसांपासून शहर आणि उपनगरामध्ये नागरिकांना तथा आपल्या ग्राहकांना पूर्वकल्पना न देता वारंवार वीज खंडित केली जात आहे. गेल्या 15 दिवसांमध्ये वीज खंडित होण्याचं प्रमाण वाढल्यानं दिसून येत आहे. थोड्या प्रमाणात वादळी वारे सुटले की लगेच वीज खंडित होते. तसेच उन्हाळ्याचे दिवस सुरू असून उष्णतेची तीव्रता वाढली असून लाईट गुल होण्याचं प्रमाण वाढलं असून नागरिक हैराण झालेत. त्याचप्रमाणे पुढील महिन्यात पावसाळा सुरू होत असून मान्सून पूर्व तयारी कुठेही दिसून येत नाही. तसेच विद्युत तारांवरील झाडांच्या फांद्या तोडून उचलून घेऊन जाव्यात आणि शहरातील विद्युत कार्यालयात नागरिकांचे आलेले फोन उचलावेत, तसेच फोन न उचलणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी. विद्युत विभागाच्या वतीनं नागरिकांना वेठीस धरण्याचं काम केलं जात आहे. त्याचा निषेध म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं अधीक्षक अभियंता कार्यालयात लाईट बंद करून गॅस बत्ती आणि मेणबत्ती पेटवून आंदोलन करण्यात आलंय. अन्यथा लवकरच शहरातील वीज पुरवठा सुरळीत करा, अन्यथा तीव्र आंदोलन केलं जाईल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांनी दिला आहे.
पार्टीतर्फे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली व राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक सर्वच विभागाचे असतील, आज नगरातील MSCB कार्यालयावर आज आंदोलन करण्यात आले आणि खऱ्या अर्थाने MSCB ऑफिसमध्ये त्यांच्या अधिकाऱ्यांना गॅसबत्ती देऊन नागरिकांना कसे हाल होतील समजा लाईट नसल्यावर त्याची प्रचिती घडवून आणण्याचं काम आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आज त्या कार्यालयात करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थाने आपण पाहतो की नगर शहरातील आज अनेक ठिकाणी अचानक लाईट जाणे आणि अचानक लाईट गेल्यानंतर सर्वप्रथम जर आपण MSCBला फोन केला तर MSCBला फोन केल्यानंतर कुठलाही कर्मचारी अधिकारी हा फोन उचलत नाही आणि फोन उचलत नसल्यामुळं नागरिकांची गैरसोय निर्माण होते. आता पावसाचे दिवस सुरू होत आहेत, या पावसाचे दिवस ते अनेक ठिकाणी फांद्या बी तोडतात आणि त्या फांद्या रस्त्याच्या झाडाला ते साईडलाच टाकून जातात, ते उचलण्याचा प्रबंध नाही. तिसरी गोष्ट की आपण पाहतो की ज्या ज्या ठिकाणी डीपी आहे त्या ठिकाणी डीपी असताना त्या डीपीला दारं नाहीत किंवा त्याला कुलूप नाही असं काहीच विषय नाही किंवा काही ठिकाणी डीपीच नाही. अशा ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलं की येणाऱ्या 8 दिवसाच्या आत तुम्ही सगळे जे प्रकार आहे हे सगळे थांबवून नागरिकांची सोय निर्माण करावी, अन्यथा याच्यापेक्षा बी उग्र आंदोलन आम्ही करणार आहोत. तसं त्यांनी आपल्याला MSCBच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी आश्वासन सुद्धा दिले की हे जे आपण त्यांना काही जे प्रश्न मांडलेत ते येणाऱ्या 8 दिवसाच्या आत ते आपले मार्गी लावून देणार आहेत आणि जर त्यांनी 8 दिवसाच्या आत जर ते प्रश्न मार्गी लावले नाहीत तर ह्या अधिकाऱ्यांना त्यांच्या कॅबिनेटमध्ये आम्ही बसून देणार नाही. हेच मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने नगरकरांना सांगतो आणि त्यांना एवढं सांगितलेलं आहे की नगर शहरातील नागरिकांना आपल्याला वेठीस धरण्याचं कुठल्याही प्रकारचं तुमचं कारण येत नाही, कारण की नगर शहरातील नागरिक हे MSCBचे बिल यायच्या आत वर भरायच्या घ्यायला हे लोक येत असतात. त्याच्यामुळे जसं तुम्ही बिल भरायसाठी लोकांच्या नागरिकांच्या मागं लागतात तसं सुविधासुद्धा नगरकारांना दिल्या पाहिजे, अशा प्रकारची आम्ही त्यांना आज मागणी केलेली आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.